गडहिंग्लज शहर गडहिंग्लज शहरामध्ये आज नामदार मुश्रीफ साहेबांचं जोरदार स्वागत झालं. त्यासाठी कार्यकर्त्यांनी नियोजन केलं होतं. नियोजन म्हणजे काय, चक्क जी सी पी, जी सी पीवर फुलं, फुलं म्हणजे काय पोत्यानं ढेक. कार्यकर्ते वाट पाहत होते. तेवढ्यात आदरणीय मुश्रीफ साहेबांची दमदार एंट्री झाली. ते बघा कसं जोरात. मुश्रीफ साहेबांची एंट्री झाल्यानंतर मुश्रीफ साहेबांचं आणि नवीद साहेबांचं जोरदार कार्यकर्त्यांनी स्वागत केलं. यावेळी गोकुळ संचालक नवीद मुश्रीफ साहेब यांची डायरेक्ट वर्णी लागली आणि ते चेअरमनपदी निवड झाल्यावर नामदार मुश्रीफ साहेब आणि गोकुळचे नूतन संचालक नवीद मुश्रीफ साहेब यांचा जल्लोषी स्वागत. गडहिंग्लजमध्ये वातावरण एकदम काय राष्ट्रवादीमय, ते बी काय मुश्रीफ साहेब आणि नवीद साहेब यांचं जोरदार स्वागत. आणि स्वागत म्हणजे काय, कार्यकर्त्याचा उत्साह हलगीच्या तालावर मस्त. बघा एकदा कसा आहे व्हिडिओ. स्वागत झाल्यानंतर नामदार मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, गडहिंग्लजचं क्रीडा संकुल आंतरराष्ट्रीय दर्जाचं बनवणार, बनवणार म्हणजे बनवणार. त्यासाठी लागेल ते निधी मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याकडनं खेचून आणणार. यावेळी प्रमुख कार्यकर्त्यांचं स्वागत झालं. प्रमुख कार्यकर्त्यांनी मुश्रीफ साहेबांचं स्वागत केलं. असं वातावरण गडहिंग्लजमय मग फक्त आणि फक्त राष्ट्रवादीमय झालं होतं. अशा रीतीनं गडहिंग्लजचं दिवस आज मोठ्या आनंदात उत्साहात गेला.